इयत्ता चौथी, विषय परिसराभ्यास भाग एक. पाठाचे नाव आहे वस्त्र. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न अ, खालील तक्त्यातील शब्द योग्य प्रकारे जोडून घ्या. या तक्त्यातील योग्य प्रकारे शब्द जोडूया. पहिला शब्द आहे मेंढी. मेंढीपासून लोकर मिळते, लोकर या शब्दाला जोडूया. आणि लोकर पासून स्वेटर मिळत असल्यामुळे लोकर हा शब्द स्वेटर या शब्दाला जोडूया. उत्तर लिहूया, मेंढी, लोकर, स्वेटर. पुढील शब्द आहे कापूस, सूत आणि कापड. उत्तर लिहूया, कापूस, सूत, कापड. पुढील शब्द ताग, धागा आणि धागा हा शब्द पोत या शब्दाला जोडूया. उत्तर ताग, धागा, पोत. पुढील प्रश्न आ, चित्रातील कोणत्या वस्तू कपडे धुण्यासाठी वापरतात? या चित्रातील वस्तू आहेत साबण, डिटर्जंट पावडर, राख, अत्तर. या वस्तूंपैकी साबण, डिटर्जंट पावडर या वस्तू कपडे धुण्यासाठी वापरतात, म्हणून उत्तर लिहूया, साबण व डिटर्जंट पावडर कपडे धुण्यासाठी वापरतात. पुढील प्रश्न, कोणती व्यक्ती जुने कपडे घेऊन भांडी देते? या ठिकाणी तीन व्यक्तींची नावे आहेत, कल्लहीवाला, बोहारीन, कासार. उत्तर आहे बोहारीन जुने कपडे घेऊन भांडी देते. पुढील प्रश्न, अर्जुनच्या अंगाला आज खूप खाज येत आहे, त्याने काय करायला हवे? योग्य गट शोधा. तीन गट दिलेले आहेत, तीनही गटाचे सुरुवातीला वाचन करूया. गट अ, स्वच्छ आंघोळ करणे, अत्तर लावणे, कपडे बदलणे. गट ब, स्वच्छ आंघोळ करणे, कपडे बदलणे, राख लावणे. गट क, स्वच्छ आंघोळ करणे, स्वच्छ कपडे घालणे, औषधोपचार करणे. यातील योग्य गट क आहे, म्हणून उत्तर लिहूया, स्वच्छ आंघोळ करणे, स्वच्छ कपडे घालणे व औषधोपचार करणे.
पुढील प्रश्न, हवामानानुसार कपड्यांमध्ये कोणते बदल आपण करतो? चार वाक्ये लिहा. उत्तर एक, आपण उन्हाळ्यात सुती कपडे वापरतो. दोन, थंडीच्या दिवसात म्हणजेच हिवाळ्यात लोकरी कपडे, स्वेटर, कानटोपी इत्यादी घालतो. तीन, पावसाळ्यात रेनकोट, इरले अशांसारख्या वस्तू वापरून पावसापासून बचाव करतो. चार, उन्हाळ्यात तोकड्या हाताचे व फिकट रंगाचे कपडे घातल्यावर बरे वाटते. पुढील प्रश्न, मेंढीच्या केसांपासून आपल्याला लोकर मिळते. आणखी कोणता प्राणी आहे ज्याच्या धाग्यापासून आपल्याला तलम कापड बनवता येते? उत्तर, रेशमाच्या किड्यातील कोशावस्थेतील कोशाच्या धाग्यांपासून रेशीम काढण्यात येते. या रेशमापासून तलम कापड बनवता येते. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.